नमस्कार मित्रांनो, मराठी स्पर्धक 8 या चॅनलवर आज आपण 2024 ते 2025मध्ये भारतात घडलेल्या पहिल्या किंवा प्रथम घटना यांच्यावर प्रश्न उत्तरे बघणार. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, देशातील पहिले 3D printing post office कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे बंगळूर. प्रश्न दुसरा, ई-गव्हर्नन्स राबविणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील पहिले 3D printing post office कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे. प्रश्न पाचवा, जगातील पहिला लिंग साहित्य मेळावा कोणत्या देशात पार पडला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे भारतात. प्रश्न सहावा, भारतातील पहिले कॅशलेस बेट कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मणिपूर राज्यातील करंग बेट. प्रश्न सातवा, बायोगॅसवर चालणारी भारतातील पहिली बस कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कोलकाता. प्रश्न आठवा, आदित्य ही भारतातील पहिली सौर ऊर्जा आधारित बोट या राज्यात सुरू करण्यात आली. ह्या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्यात. प्रश्न नववा, ATM सुविधा बसविलेले भारतातील पहिली युद्धनौका कोणती? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे INS Vikramaditya. प्रश्न दहावा, देशातील पहिली तरंगती प्राथमिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मणिपूर राज्यातील लोकटक सरोवर येथे. प्रश्न 11वा, पहिला ब्रह्मपुत्रा साहित्य महोत्सव कोणत्या शहरात पार पडला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुवाहाटी. प्रश्न 12वा, अंध व्यक्तींसाठी जगातील पहिल्या ब्रेल ॲटलेसचे कोणत्या शहरात उद्घाटन करण्यात आले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 13वा, भारतातील पहिली जीन बँक कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 14वा, भारतातील पहिले कृषी सुविधा केंद्र कोणत्या शहरात सुरू करण्यात आले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्यातील पुणे ह्या शहरात. प्रश्न 15वा, भारतातील पहिले लेसर तंत्रज्ञान आधारित अत्याधुनिक स्वयंचलित AVMS RTO check post कोणत्या राज्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात राज्यात. प्रश्न 16वा, भारतातील पहिली ट्रान्सजेंडर शाळा सहज इंटरनॅशनल कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्यात. प्रश्न 17वा, भारतातील पहिले आंतरराष्ट्रीय stock exchange India International Exchange टिंबटिंब शहरात सुरू करण्यात आले. या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरातची राजधानी गांधीनगर येथे. प्रश्न 18वा, गरजू व्यक्तींना मदत करण्यासाठी आनंदम प्रोग्राम सुरू करणाऱ्या देशातील पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न 19वा, ई पंचायत सुरू करणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 20वा, भारतातील पहिले पेपरलेस कोर्ट कोणते बनले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ राज्य. प्रश्न 21वा, भारतातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती ठरली आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे नागालँड. प्रश्न 22वा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार हा पर्याय उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 23वा, भारतातील पहिला ग्लास ब्रिज कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार राज्यात. प्रश्न 24वा, भारतातील पहिले चंदनाचे संग्रहालय कोठे उभारण्यात आलेले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक राज्यातील म्हैसूर येथे. प्रश्न 25वा, भारतातील पहिला फायर पार्क कोठे उभारण्यात आला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथे. प्रश्न 26वा, भारतातील पहिला टायर पार्क कोठे उभारण्यात आला? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न 27वा, भारतातील पहिली महिला रुग्णवाहिका चालक कोण बनली आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे एम वीरलक्ष्मी. प्रश्न 28वा, तीन राजधान्या असलेले भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न 29वा, भारतातील पहिले TB मुक्त होणारे शहर कोणते बनले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे लक्षद्वीप. प्रश्न 30वा, भारतातील रेबीजमुक्त होणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गोवा. प्रश्न 31वा, कोर्टामधील सुनावणी लाईव्ह स्ट्रीमिंग करणारे पहिले उच्च न्यायालय कोणत्या राज्याचे ठरले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात उच्च न्यायालय. प्रश्न 32वा, भारतीय सेनेच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण बनलेले आहेत? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ज्योती शर्मा. प्रश्न 33वा, देशातील पहिले 100% सौर ऊर्जा वापरणारे गाव कोणते ठरले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात राज्यातील मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा हे गाव. प्रश्न 34वा, पिकांसाठी मोफत विमा प्रदान करणारे पहिले राज्य कोणते ठरले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न 35वा, भारतातील पहिले धान्य ATM कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ओडिसा राज्यात.
प्रश्न 36वा, टिंबटिंब या राज्यातील जामतारा हा देशातील एकमेव जिल्हा बनला आहे जिथे सर्व ग्रामपंचायतींमध्ये सामुदायिक ग्रंथालय आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे झारखंड राज्य. प्रश्न 37वा, भारताची स्वदेशी बनावटीची पहिली आण्विक पाणबुडी कोणती? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे INS Arihant. प्रश्न 38वा, भारतातील पहिले खाजगी क्षेत्रातील रॉकेट विक्रम एस कोणत्या वर्षी लॉन्च करण्यात आले? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 18 नोव्हेंबर 2022ला. प्रश्न 39वा, भारतातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा कोणता? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे दीव. प्रश्न 40वा, जगातील पहिले वैद्यकीय घड्याळ कोणत्या शहरात बसवण्यात येणार आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे उज्जैन. प्रश्न 41वा, देशाचा पहिला डबल डेकर एक्सप्रेस वे कोणत्या शहरात होणार? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नोएडा. प्रश्न 42वा, युवा धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 43वा, प्लास्टिक बंदी लागू करणारे पहिले राज्य कोणते? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न 44वा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनले आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे PT Usha. प्रश्न 45वा, भारताची पहिली एकात्मिक रॉकेट सुविधा कोठे सुरू होणार आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न 46वा, देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात आले आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान राज्यात. प्रश्न 47वा, सोन्याची समान किंमत लागू करणारे पहिले राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ राज्य. प्रश्न 48वा, स्वतंत्र भारतातील पहिला मतदार कोण होता? या प्रश्नाचं उत्तर आहे श्याम शरण नेगी. यांचे 106व्या वर्षी मृत्यू झाले. हे हिमाचल प्रदेशमध्ये राहणारे होते. प्रश्न 49वा, पहिला आले प्रक्रिया कारखाना कोणत्या राज्यात उभारला गेला? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे मेघालय राज्यात. प्रश्न 50वा व या स्लाईडचा शेवटचा प्रश्न, म्युनिसिपल बॉन्ड जारी करणारे भारतातील पहिले शहर कोणते ठरले आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे हे गाव व दुसरे गाव वडोदरा हे ठरले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रश्न आवडले असतील तर स्लाईडला लाईक करा किंवा काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आम्ही त्या कमेंटला लक्षात ठेवून बनवू. धन्यवाद.